या व्हिडिओचा विषय आहे दोन अपूर्णांकांच्या मध्ये असलेले अनंत अपूर्णांक. पूर्णांक संख्यांमध्ये पुढील पूर्णांक आणि मागील पूर्णांक हे दोन्ही निश्चित असतात. म्हणजे उदाहरणार्थ तीन घेतला तर तीनच्या पुढचा अंक राहतो चार, पुढची संख्या चार आहे आणि आधीची संख्या दोन आहे. सतरा घेतलं तर सतराच्या नंतर अठरा आणि सतराच्या आधी सोळा. अपूर्णांकांचा जेव्हा विचार करतो आपण, समजा जर आपण म्हटलं की एक छेद तीन आणि एक छेद दोन हे दोन अपूर्णांक घेतले, मग आता एक छेद दोनच्या पुढला अपूर्णांक कुठला, एक छेद दोनच्या मागचा अपूर्णांक कुठला, असा जर प्रश्न आपण विचारला तर त्याला उत्तर हे कुठलाच नाही असं आहे. कारण दोन अपूर्णांकांच्या मध्ये अनंत अपूर्णांक असतात. आपल्याला हवे तेवढे अपूर्णांक आपण या दोन संख्यांच्या मध्ये, उदाहरणार्थ एक छेद तीन आणि एक छेद दोन यांच्यामध्ये आपल्याला हवे तितके अपूर्णांक आपण निर्माण करू शकतो, दाखवू शकतो की ते अस्तित्वात असतात. आता हे करण्यासाठी आपण साधारणपणे सममूल्य अपूर्णांकांचा वापर करतो. सममूल्य अपूर्णांक तुम्हाला माहिती आहे की ज्यांचा जर आपण अंश आणि छेद यांना त्यांच्या मसावीनी भागितलं तर जी किंमत मिळेल आपल्याला, जे अपूर्णांक मिळेल, अंशाला मसावीनी भागितलं आणि छेदाला पण अंश छेदाच्या मसावीनी भागितलं तर त्याला आपण सरळ रूप म्हणतो. तर या सरळ रूप सारखंच सरळ रूप असलेल्या अपूर्णांकांचा म्हणजे सममूल्य अपूर्णांकांचा वापर करून आपण हे दाखवू शकतो. आता इथे बघूयात आपण की समजा मला चार अपूर्णांक एक छेद तीन आणि एक छेद दोन यांच्यामध्ये हवे, तर आपण एक छेद तीन ला दहा छेद तीस आणि एक छेद दोन ला पंधरा छेद तीस असं लिहू शकतो. ते सममूल्य आहेत, कारण दहानी समजा पाचनी भागितलं आपण तर पाच दुने दहा, पाच पंधरा, म्हणजे पंधरा दुने तीस म्हणजे अर्धा, आणि दहा त्रिक तीस म्हणून आला एक तृतीयांश. आता दहा छेद तीसच्या मध्ये आणि पंधरा छेद तीसच्या मध्ये, दहा छेद आणि पंधरा छेद तीसच्या मध्ये अकरा छेद तीस, बारा छेद तीस, तेरा छेद तीस, चौदा छेद तीस हे चार अपूर्णांक आहेत. समजा मला चारशे नव्याण्णव अपूर्णांक, तर एक छेद तीसचा सममूल्य अपूर्णांक एक हजार छेद तीन हजार आणि एक छेद दोनचा सममूल्य अपूर्णांक पंधराशे छेद तीन हजार, याच्यामध्ये एक हजार एक छेद तीन हजार, एक हजार दोन छेद तीन हजार असं करत करत एक हजार चारशे नव्याण्णव छेद तीन हजार असे चारशे नव्याण्णव अपूर्णांक आपल्याला एक छेद तीन आणि एक छेद दोन यांच्यामध्ये मिळवता येतात. आता आपण दोन छेद तीन आणि सहा छेद सात यांच्यामधले काही अपूर्णांक शोधण्याचं पाहूया. आता दोन छेद तीन बरोबर चौदा छेद एकवीस आणि सहा छेद सात बरोबर अठरा छेद एकवीस होतात. आता मला समजा याच्यात पंचावन्न कमीत कमी अपूर्णांक हवे आहेत, तर मी काय करतो की अंश आणि छेद या दोन्हीना छप्पननी गुणलं, म्हणजे चौदा गुणिले छप्पन आणि एकवीस गुणिले छप्पन, त्याचबरोबर अठरा गुणिले छप्पन आणि एकवीस गुणिले छप्पन असं आपण गुणाकार करणार. यातनं आपल्याला सममूल्य अपूर्णांक मिळतील, जे सहा बाय सहा छेद सात ला सममूल्य एक हजार आठ छेद एक हजार एकशे शहात्तर आणि दोन छेद तीन ला सममूल्य हा सातशे चौऱ्याऐंशी छेद एक हजार एकशे शहात्तर हे अपूर्णांक आपल्याला मिळतील. आता सातशे चौऱ्याऐंशी आणि एक हजार आठ यांच्यामधले जे सगळे अपूर्णांक आहेत, म्हणजे सातशे पंच्याऐंशी छेद एक हजार एकशे शहात्तर, सातशे शहाऐंशी छेद एक हजार एकशे शहात्तर, एक हजार पाच छेद एक हजार एकशे शहात्तर वगैरे या तऱ्हेचे सगळे अपूर्णांक जे आहेत, एक हजार सात छेद एक हजार एकशे शहात्तर, हे सगळे मधले अपूर्णांक आपण काढू शकतो. आणखी एक उदाहरण एक छेद तीन आणि चार छेद पाच यांचं बघूया. एक छेद तीन म्हणजेच पाच छेद पंधरा आणि चार छेद पाच म्हणजेच बारा छेद पंधरा. आता सत्तरनी समजा यांना गुणलं अंश आणि छेदाला, कारण सत्तर छेद सत्तर म्हणजे एक, तर पाच छेद सत्तर तीनशे पन्नास आणि पंधरा छेद सत्तर एक हजार पन्नास आणि चार छेद पाच होईल बारा छेद सत्तर म्हणजे आठशे चाळीस आणि पंधरा छेद सत्तर म्हणजे एक हजार पन्नास. आता आठशे चाळीस आणि तीनशे पन्नास याच्यामध्ये मोठा फरक आहे. तर हे तीनशे एक्कावन्न छेद एक हजार पन्नास, तीनशे बावन्न छेद एक हजार पन्नास, तीनशे त्रेपन्न छेद एक हजार पन्नास अगदी आठशे चाळीस येईपर्यंत म्हणजे आठशे एकोणचाळीस छेद एक हजार पन्नास मधले सर्व अपूर्णांक हे या एक छेद तीन आणि चार छेद पाच यांच्या मधले आहेत. जर ए छेद बी आणि सी छेद डी हे दोन अपूर्णांक असतील तर ए गुणिले डी छेद बी गुणिले डी आणि सी गुणिले बी छेद डी गुणिले बी हे त्यांचे सममूल्य अपूर्णांक आहे. जर आपल्याला मधले एन अपूर्णांक हवे असतील म्हणजे ए छेद बी आणि सी छेद डी च्या मधले एन अपूर्णांक, तर आपण एन प्लस वन छेद एन प्लस वन हे गुणक म्हणजे यांनी ए गुणिले डी छेद बी गुणिले डी याला एन प्लस वन छेद एन प्लस वन नी गुणून आपण हे अपूर्णांक मधले अपूर्णांक सहज मिळवू शकतो. आणि आत्ताच्या पर्यंतच्या जे उदाहरणं आपण पाहिली त्या उदाहरणांमध्ये नेमकं हेच वापरलेलं. आमच्या M T L M A या चॅनलचे सदस्य व्हा आणि शिकत रहा.